निराकार गुरु गुरु रे निर्गुण, गुरु सृष्टी कर गुरु विश्वंभर.
दत्त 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 श्री गुरुदेव दत्त. ओम नम शिवाय. श्री गुरुदेव दत्त. श्री राम जय राम जय जय राम. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हे दत्ता, बास झालं. आजपर्यंत तुझी खूप सेवा केली. तुझी सेवा करून माझ्या जीवनाचं अगदी वाटोळं झालं. माझ्या जीवनामध्ये कोणतीही गोष्ट चांगली झाली नाहीये. दत्ता, तुझ्या भक्तीला आजपासून राम राम. आजपासून तू नाहीये ही माझी 100% खात्री झालेली आहे. दत्ता, यापुढे मी कोणत्याही देवाच्या पाया पडणार नाहीये, कोणत्याही देवी देवतांच्या पाया पडणार नाहीये. मी पूर्णपणे नास्तिक बनणार आहे, कारण तू या जगात नाहीये. ही ईश्वराची जी शक्ती आहे या जगामध्येच नाहीये. कारण भगवंत जर असता तर माझी अशी अवस्था आज केली नसती. तर असे खूप असे कमेंट यायला लागलेले आहेत. खूप लोक म्हणतात की त्यांचे प्रश्न असतात. मी अन्य ठिकाणीही पाहतो, अनेक व्हिडिओच्या खाली अशा कमेंट असतात, पण तिथे ते लोक असे व्हिडिओ बनवत नाहीयेत. तर मला सांगायचंय, जर तुम्हाला खरंच दत्त महाराजांची प्रचिती घ्यायची, जर खरंच तुम्हाला दत्त महाराजांचे अनुभव घ्यायचे, तर हा व्हिडिओ निश्चित शेवटपर्यंत पहा. कारण सत्य मार्ग सांगणारे, सरळ मार्ग सांगणारे, जो ट्रॅक सांगेन त्या ट्रॅकवर पुढे दत्त महाराज तुम्हाला भेटणार आहेत. हे त्रिवार सत्य, दत्तवाणी सत्यवाणी दादा सांगतोय. अनेक लोकांची मानसिकता अशी झालेली आहे की दत्तांची सेवा आम्ही खूप वर्षापासून करतोय, स्वामी समर्थ महाराजांची सेवा आम्ही खूप वर्षापासून करतोय, पण त्यांची प्रचिती अनुभव आम्हाला येत नाहीये, त्यांचं दर्शन आम्हाला होत नाहीये. उलट आमच्या जीवनामध्ये खूप असं वाईट होत चाललेलं आहे. खूप संकट आमच्यावर ओढायला लागलेले आहेत. आमच्या जीवनामध्ये खूप असा त्रास आम्हाला व्हायला लागलेला आहे. पण त्या भगवंताला अजिबात दया येत नाहीये, त्या भगवंताला अजिबात घाम फुटत नाहीये. असं का होतंय? का का माझ्या जीवनामध्ये एवढं सारं दुःख आहे? माझ्या जीवनावर का काटे असे रचून ठेवलेले आहेत? माझ्या जीवनामध्ये एवढं कष्ट का आहे? तर थांबा, सगळ्यांना सांगेन, अजिबात घाबरायचं नाही. सगळ्यांनी म्हणा, अलख निरंजन आदेश, जय गुरुदेव दत्त. आज सांगेन दत्त नामाची महिमा. मी तुम्हाला सांगेन दत्त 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 श्री गुरुदेव दत्त.
फक्त तुम्ही ज्यावेळेस नैराश्यात आहात, हे दादाचे शब्द दत्त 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 तुम्ही म्हणा, एक 5 मिनिटं म्हणा, बघा तुमचं मन अगदी प्रसन्न होईल. कोणताही निर्णय घ्यायचा आहे त्यावेळेस तुम्ही 5 मिनिटं दत्त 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 तुम्ही म्हणा, बघा तो निर्णय घेताना निश्चितच महाराज तुम्हाला सहाय्य करतील. अनेक लोकांचं मत असं झालेलं आहे की या जगामध्ये भगवंतच नाहीये. पण तुम्हाला सांगतो, त्रेतायुग असेल, सतयुग असेल, द्वापार युग असेल किंवा कलयुग असेल, या सगळ्या युगांमध्ये नास्तिक आणि आस्तिक या लोकांचं सतत भांडण, वादविवाद होत आलेले आहेत. म्हणून सांगतो, आपण नास्तिक बनायचं का आस्तिक बनायचं हे प्रत्येकाने ठरवलं पाहिजे. मी कुणाला जबरदस्ती करणार नाहीये की तुम्ही दत्त महाराजांची सेवाच केली पाहिजे किंवा दत्त संप्रदायामध्ये तुम्ही आलंच पाहिजे किंवा तुम्ही भगवंतावर विश्वास ठेवलाच पाहिजे. तुम्ही तुमच्या डोळ्याने अनुभव घ्यायचे. तुम्हाला जी सेवा सांगेन ती सेवा तुम्ही फक्त एक महिनाभर करा आणि तुमच्या जीवनामध्ये होणारे जे चेंजेस असतील ते चेंजेस तुम्ही तुमच्याद्वारे, सगळ्यांच्याद्वारे कमेंट बॉक्सला नक्की दादाला सांगा. खरं सांगतोय, फक्त एक महिना सेवा करायची, फक्त एक नियम सांगणार आहे, ते नियम फक्त तुम्ही फॉलो करायचे. अनेक वेळा काय होतंय की जीवनामध्ये सतत संकट येतात. एक संकट झालं की दुसरं संकट उभं आहे, दुसरं झालं की तिसरं येतंय, तिसरं झालं की चौथं येतंय. यावेळेस माणसाची मती अक्षरशः बंद पडते. मग त्याला कोणता निर्णय घ्यावा कळत नाहीये. अनेक लोकांना मदतीसाठी याचना तो व्यक्ती करत असतो, अनेक लोकांच्या दारामध्ये उंबरे झिजवत असतो, पण कोणीही त्याला सहाय्य करत नाहीये. मग अशा वेळेतच आपण आपल्या प्रभूला, आपल्या बापाला, जगाच्या बापाला का आपण आवाज देत नाहीये? का आपली भक्ती एवढी कमजोर आहे का? आपण एवढं कमजोर आहोत का? प्रत्येकाला जी बुद्धी दिली भगवंतानं सेमच दिली, मग आपण ती बुद्धीचा वापर आपण का करत नाहीये? त्याच वेळेस आपली खरी परीक्षा असते. भगवंत आपल्याला सतत संकट देतात, त्याचा थोडासा विचार करा, आपल्यालाच भगवंत का संकट देतात? मी तुम्हाला सांगतो, जो खरा भक्त आहे, जो खरा भक्त आहे त्या व्यक्तीला या जन्मामध्ये खूप अशी संकट भेटणार आहेत. खरं सांगतोय, कारण त्याच्या मागच्या जन्माचे जे पण लाखो जन्मामध्ये त्याच्याकडून घडलेले जे पाप कृत्य आहेत ते पाप कृत्य भगवंत नष्ट करत असतात. जे तुम्ही आज नाम घेताय, म्हणजे आज तुम्ही वर्तमानात जे नाम घेताय ते भविष्यात तुम्हाला फायदा देणार आहे.
पण जे केलेले दुष्कर्म होते, जे भूतकाळातले होते, ती वर्तमानात तुम्हाला त्रास देतात आणि ते वर्तमान केलेले पुण्य तुम्हाला भविष्यामध्ये तुम्हाला फायदा देणार आहे. तुम्ही पाहिलं असेल, आपल्या आजोबांनी आंब्याचं झाड लावलेलं होतं, आजोबांनी लावलेले होतं. आजोबा तर राहिले नाहीयेत, पण त्यांची नातवंड म्हणजे आपण त्याचे आंबे खातोय. लावणारा तो होता, जगवणारे आपले वडील होते, खाणारे आपण आहोत. म्हणून तुम्हाला सांगतो की नियतीचं चक्र आहे, काळ बदलत राहतो. झाडाची सावली झाडाखाली कधीही राहत नाहीये. सूर्य हा चमकतच असतो. थोडेसे ढग आले म्हणून सूर्याचा तेज काय कमी होत नाहीये, थोड्या काळानंतर ते ढग हटले जातात. म्हणून सांगतोय, भक्ती अशी करा की त्या भक्तीमध्ये आपण सातत्य ठेवले पाहिजे. एक सेकंद ही स्वामींवरचा, दत्त महाराजांवरचा विश्वास ढळता कामा नाहीये. ज्या ज्या वेळेस संकट येईल त्या त्यावेळेस हात जोडा, देवापाशी अगरबत्ती लावा, दिवा लावा आणि दत्त महाराजांना म्हणा, हे दत्त गुरु, हे दत्त प्रभू, मी तुमचा दास आहे, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे, मी तुमची दासी आहे, भगवंता कृपा करा, माझ्यावर अमकमक संकट आलेलं आहे, हे दत्ताई धाव, हे दत्ताई धाव, हे स्वामी आई धाव, हे स्वामी आई धाव, तुझं बाळ तुला अंतकरणापासून बोलवते, भगवंता धाव, भगवंता कृपा कर, भगवंता कृपा कर, माझ्यावर हे हे संकट आलेलं आहे, या संकटातून मला बाहेर काढ, माझ्यावर बाधा आहेत, माझ्यावर वाईट शक्तींनी अटॅक केलेला आहे, भगवंता धाव, भगवंता धाव, हे दत्ताई दत्तगुरु धावा, दत्तगुरु धावा, दत्तगुरु धावा. एवढी अंतकरणापासून दत्त महाराजांना तुम्ही विनंती करा, तुम्ही करतच नाहीये. एक तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये चुका करत असता. मी अनेक वेळा अनेक व्हिडिओमध्ये सांगत असतो की तुम्ही लोक नॉनव्हेज असेल किंवा दारू असेल, ह्या गोष्टी तुम्ही तुमच्या जीवनामध्ये सेवन करता. आता तुमचा आत्मा शुद्ध नाहीये, तुमचं घर शुद्ध नाहीये, तर त्या भगवंताने त्या आत्म्यामध्ये येऊन, हृदयामध्ये येऊन कसं राहावं किंवा तुमच्या घरामध्ये फेरफटका महाराजांनी कसा मारावा, तुम्ही थोडासा विचार करा. गुरुचरित्र आपल्याला सांगतं, स्वामींनी स्पष्ट गुरुचरित्रामध्ये यवन राजाला सांगितलेलं होतं की ज्या राज्यामध्ये, ज्या देशामध्ये, ज्या नगरामध्ये, ज्या गावामध्ये मद्यपान असेल, मांसाहार चालतं, तिथं मी जात नाहीये. मीच नव्हे, 33 कोटी देवी देवता हीच जात नाहीयेत. मग याच्यावरून विचार करा, आपल्या स्वामींनी आपल्याला सांगितलेलं आहे आणि आपण काय करतोय? आपण दारू पितोय, आपण अक्षरशः मांस खातोय आणि हे सर्व करण्याने आपले स्वामी आपल्यावर रुष्ट झालेले आहेत, आपल्यापासून दूर गेलेले आहेत. स्वामी म्हणतात, तू माझा बाळच नाहीये, तू माझ्यापासून 4 हात लांब राहा, तू कितीही स्वामी स्वामी केलं तर मी तुझ्याकडे येणार नाहीये.
तू तुझ्या जीवनाचं रडगाणं एकटाच रडत बस, असं स्वामी म्हणतात. मी प्रामाणिकपणे सांगतो, हे पदरचे शब्द तुम्हाला सांगितलेले नाहीयेत, स्व अनुभवातून गुरूंच्या कृपेतून मी तुम्हाला या गोष्टी सांगतोय. माझे सद्गुरू म्हणतात, बाळा तू नामाला जप, नाम तुला जपेल. आपल्याला सार महत्वाचं आहे की जीवनामध्ये नाम साधना आपण केली पाहिजे. नाम साधना जोपर्यंत आपण जीवनामध्ये करणार नाहीये आणि ती नाम साधना आपण सातत्याने ठेवणार नाहीये तोपर्यंत भगवंताची आपल्याला प्राप्ती होणार नाहीये. आता संकट नाना तऱ्हेचे अनेक लोकांच्या जीवनामध्ये येत असतात, पण या संकटातून बाहेर पडण्याचेही मार्ग असतात. जरी 10 दरवाजे भगवंताने बंद केले तर एक दरवाजा नक्की उघडा असतो, पण तो दरवाजा हुडकण्याची गरज असते आणि ती हुडकण्यासाठीच भगवंताची आपल्याला मदत घ्यावी लागते आणि ती भगवंताची मदत भगवंताला याचना करूनच मिळत असते. म्हणून मी तुम्हाला विनंती करायला लावतो, सेवा तुम्ही करताय चांगली गोष्ट आहे, पण भगवंताला शरण जायला शिका. भगवंताला शरण गेला ना की आपल्या मनातला मीपणा असेल, गर्वपणा असेल, अभिमान असेल, अगदी ढळून जातो. षटविकार भगवंत आपल्यापासून दूर करत असतात. म्हणून दत्तगुरूंना रोज म्हणत जावा की हे दत्तगुरु तुम्ही माझे मायबाप आहात, हे दत्तगुरु तुम्ही माझ्या आई वडील आहात, माझे पिता आहात, तुम्ही या जगाचे ब्रह्मांड नायक आहात, तुम्ही हे जग रचलेलं आहे, तर या बाळावर सदैव कृपा राहू द्या. माझ्या घरावर, माझ्या घरातले कुटुंबावर, माझ्या मुलांबाळांवर, माझ्या आई वडिलांवर, माझ्या पिढ्या ज्या येतील त्यांच्यावर किंवा गेलेल्या पिढ्या आहेत त्यांच्यावर, सगळ्यांवर प्रभू तुमची कृपा राहू द्या. या जगातल्या सर्व प्राण्यांवर तुमचे जे सर्व अंश आहेत त्यांच्यावर भगवंता तुम्ही कृपा करा. फक्त ही रोज प्रार्थना करा आणि महाराजांची सेवा रोज गुरुचरित्र 14वा अध्याय, गुरुचरित्र 18वा अध्याय, शिवलीला अमृत 11वा अध्याय, हे 3 अध्याय मोबाईलवर ऐका किंवा तुमच्याकडे ग्रंथ असतील तर घरामध्ये वाचा. त्याच्यानंतर 3 अगरबत्ती घ्या, ब्रह्मा विष्णू महेश म्हणून श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त. अगरबत्ती संपस्तोपर्यंत फक्त नामस्मरण करा. एक 45 ते 50 मिनिटं लागतील तेवढं नामस्मरण करा, रोज डेली करा. बघा तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला कशाची कमी पडणार नाहीये, तुमचं अगदी वाटोळं होणार नाहीये आणि भगवंत सर्व संकटामध्ये तुमच्यावर कृपा करतील. भगवंताचा आशीर्वाद राहील तुमच्यावर आणि खूप सारे असे अनुभव येतील. मासिक पाळी आली, सुतक आलं, सेवा सोडू नका. घड्याळ घ्या समोर, 45 मिनिटं घड्याळ लावून नामस्मरण करा. मोबाईलवर फक्त अध्याय ऐका. बघा कोणताही शत्रू त्रास देणार नाहीये, कोणतीही बाधा तुम्हाला त्रास देणार नाहीये. तुम्ही अगदी आनंदात राहताल. कोणतंही डिप्रेशन, टेन्शन तुमचं मानसिक संतुलन हलवून देणार नाहीये. अक्षरशः कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही कणखर राहचाल. नामस्मरणाने तुमचं माइंड अगदी फ्रेश राहील, दुसरीकडे कुठेही डोकं जाणार नाहीये. आणि दारू आणि मटण बंद झाल्यानंतर समाजामध्ये तुमचं नाव प्रतिष्ठेला येईल. हा सज्जन माणूस आहे, चांगला माणूस आहे, आध्यात्मिक माणूस आहे, म्हणून तुमची ओळख होईल. पटलं असेल तर कमेंट करून सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.